नाशिकमधील निफाड तालुक्यात सध्या भीतीचं वातावरण दिसून येत आहे. निफाड तालुक्यातील काही भागांमध्ये चक्क भूत दिसल्याची अफवा पसरल्याने सध्या काही नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यातील काही भागात भूत दिसल्याची अफवा पसरली आहे. त्याचबरोबर एका वाहन चालकाला मारहाण केली असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे आजूबाजूच्या परिसरामध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शिरवाडे ते धानोरी गावाच्या रस्त्यावर नदीजवळ एका वाहन चालकाला भूत दिसले आणि भूताने त्या चालकाला मारहाण केली अशी अफवा पसरली असून गावात याबाबतची एकच चर्चा सुरू झाली आहे. सोशल मीडियावर काही फोटो आणि व्हिडिओ व्हायरल होत असून अफवांनी आणखीच जोर धरला आहे. व्हिडिओमध्ये रडण्याचे आवाज ऐकायला येत आहेत, तर एका व्यक्तीच्या पाठीवर मारहाण केल्याने गंभीर जखमा झाल्याचा फोटो व्हायरल होत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. या घटनेची दखल अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतली असून नागरिकांचे प्रबोधन केले जात आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेले फोटो आणि व्हिडिओ एडिट करण्यात आले असून कोणीतरी खोडसाळपणा करत सोशल मीडियाच्या माध्यमातून अफवा पसरवित असल्याचा दावा केला आहे, असं सांगण्यात येत आहे. नागरिकांच्या मनातली भीती घालवण्यासाठी येत्या अमावस्येच्या रात्री अनिश्चित पदाधिकारी गावात भेट देऊन नागरिकांचे प्रबोधन करणार आहेत. निफाड तालुक्यातील शिरवाडे व धानोरी रस्त्यावर नदीजवळ एक वाहन चालकाला भूत दिसले व भूताने त्या वाहन चालकाला मारहाण केली अशी चर्चा धानोरी परिसरात मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे. भूत असल्याचे खरे वाटावे म्हणून काही फोटो व व्हिडिओ व्हायरल करण्यात येत आहे. व्हिडिओमध्ये रडण्याचा आवाज ऐकायला येत आहे. वाहन चालकाच्या पाठीवर गंभीर जखमा झाल्याचे फोटोत दिसत आहे. त्यामुळे या रस्त्याने जाण्यास प्रवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. दरम्यान या घटनेची दखल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीने घेतली आहे. जगामध्ये भूत अस्तित्वात नसते तरीही त्याची भीती दाखवली जाते, कारण भूत हे मनात असते. लहानपणापासून अशा गोष्टींचा मनावर पगडा बनलेला असतो. नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे आवाहन अनिश्चित राज्य कार्यवाह कृष्णा चांदगुडे यांनी केले आहे. सदरच्या फोटोचे निरीक्षण केल्यावर ते बनावट असल्याचे लक्षात येते. सदर व्हिडिओ व फोटो एडिट केले असल्याचे स्पष्ट होते. शिवाय हे फोटो गेल्या अनेक ठिकाणी अनेक दिवसापासून समाज माध्यमातून फिरत आहेत. महाराष्ट्र अनिश्चित कार्यकर्ते अमावस्येच्या रात्री त्या ठिकाणी जाऊन प्रबोधन करणार आहे. त्यामुळे लोकांच्या मनातली भूताची भीती जाण्यास मदत होईल व प्रकरणाचा फोलपणा लक्षात येईल. भीती वाढवणाऱ्या लोकांच्या मनातील भूताबद्दलचे गैरसमज जावे यासाठी धानोरी गावात कार्यकर्ते अंधश्रद्धा निर्मूलनचे व प्रबोधनाचे जाहीर कार्यक्रम घेणार आहे. शिवाय शाळेतूनही विद्यार्थ्यात वैज्ञानिक जाणीव निर्माण करणार आहे. त्यामुळे भूत निघाले ही अफवा असून रहिवासी अशा अफवांवर विश्वास ठेवू नये असे चांदगुडे यांनी शेवटी म्हटले आहे.